ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारे दहा टक्के आरक्षण दिले. मात्र काही विरोधक जातीय द्वेष पसरवण्याचे काम करत असून त्यांच्या अफवांना बळी पडू नये, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिंगोलीतील शासन आपल्या दारी कार्यक्रमात केले. मी मुख्यमंत्री असता तरी कॉमन मॅन आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, असे देखील ते म्हणाले.
आणि म्हणून कोर्टामध्ये कोणीतरी गेलं होतं, आपल्याला सांगतो, फक्त मराठा आरक्षण देऊन आपण थांबलो नाही, ते लागू केलं. पोलीस भरती चालू झाली, त्याच्यामध्ये मराठा तरुण भरतीमध्ये उभे राहिले, भरती होत आहे. कोर्टाने सांगितलं, शेवटला जेव्हा निर्णय लागेल त्याच्या अधीन राहून तुम्हाला भरती थांबवता येणार नाही. हे सरकारचं यश आहे. आणि म्हणून आम्ही करोडो कोट्यावधी लोकांच्या घरी जाऊन सर्वेक्षण केलं. मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास आहे हे सिद्ध करण्यासाठी आपण मागासवर्ग आयोगाचं पुनर्गठन केलं. कोणालाही अपेक्षित नव्हतं विरोधी पक्षाला की एवढ्या लवकर मराठा समाजाला आरक्षण मिळेल, पण जे बोलतो ते करून दाखवतो आणि एकदा शब्द दिला की शब्द फिरवत नाही, हा माझा स्वभाव आहे. आणि म्हणून मी आपल्याला मराठा समाजाच्या बांधवांना सांगू इच्छितो, या भागात कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते. हे कुणबी प्रमाणपत्र ज्याच्या नोंदी जुन्या आहेत त्याला देण्याचं काम आपल्या सरकारने केलं. चाळीस वर्ष कोणाला प्रमाणपत्र मिळत नव्हतं, आपल्या सरकारने ते काम केलं. आज कुणबी प्रमाणपत्रासाठी आपण जस्टिस शिंदे कमिटी काम करते आहे, तिला देखील आपण मुदतवाढ दिली. आणि त्याचबरोबर जे नोटिफिकेशन काढले त्याच्यावर आलेले आक्षेप बाजूला झाले, त्याची छाननी झाली की ते फायनल देखील आपण करणार आहोत. म्हणून.